नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जवळपास 200 सभा आणि 80 मुलाखती असा झंझावाती प्रचार करून पंतप्रधान narendramodi आता काल संध्याकाळी प्रचार संपल्यावर कन्याकुमारीला विवेकानंद शिला स्मारकावर गेले आहे आणि तिथल्या ध्यान मंडपममध्ये ते ध्यानधारणा करत आहेत. 45 तासांचं, तब्बल 45 तासांचं त्यांचं हे मौनव्रत आणि ध्यानधारणा सुरू आहे. आता मोदी इतके दिवस प्रचार करत होते, बोलत होते, तरी विरोधकांना प्रॉब्लेम होता आणि आता मोदींनी मौनव्रत घेतलंय तरीही विरोधकांना प्रॉब्लेम आहे. मग विरोधक मोदींशिवाय विचारच काही दुसरा करत नाही का? त्यांना मोदी फोबिक होण्याशिवाय दुसरं काही काम उरलं नाही का? असा मला पडलेला प्रश्न आहे. या विरोधकांनी कधीतरी स्वतः, जसं मोदी स्वतःला शोधण्यासाठी असं करतात तसं विरोधकांनी काहीतरी करण्याची गरज आहे असं मला वाटतं आणि आज मी याच विषयावर बोलणार आहे. नमस्कार, मी आहे राधिका ashwinaghor आणि आपण बघताय Ghanghor. मित्रमैत्रिणींनो, प्रचार संपला की असं काहीतरी वेगळं करायचं हे मोदींचं काही नवीन नाही आहे. ते अशा सगळ्या ह्याच्यानंतर शांत झाले, शांत होण्यासाठी ते आत्मशोधासाठी ते मेडिटेशन करतात आणि हे नवीन नाही आहे. 2014चा प्रचार संपल्यानंतर narendramodi इथे महाराष्ट्रात रायगडावर आले होते. रायगडावर येऊन त्यांनी छत्रपतींच्या समाधीचं दर्शन घेतलं आणि तिथे त्यांना शांत वाटलं. त्यानंतर 2019चा प्रचार संपल्यानंतर ते थेट केदारनाथला गेले. तिथल्या गुहेत त्यांनी तपश्चर्या केली, तिथे ते ध्यानस्थ झाले आणि त्यानंतर आता यावेळी ते 45 तासांचं मौनव्रत त्यांनी धारण केलंय. तर आता मोदी असं सगळं काहीतरी करतील याच्यात काही नवीन नाही आहे, हे नेहमीचंच आहे, हे होतंच. प्रचंड काम केल्यानंतर, एखादं मिशन पूर्ण केल्यानंतर, एखादं आपलं एखादं मोठं कार्य झाल्यानंतर प्रत्येकालाच रिलॅक्स व्हावंसं वाटतं, शांत व्हावंसं वाटतं आणि निवांत होणं, शांत होणं हा प्रत्येकाचा अधिकारही आहे आणि गरजही आहे. तो त्यांचा पूर्णपणे पर्सनल विषय आहे, त्यांना काय करावंसं वाटतं आणि ती प्रत्येकाचीच पर्सनल चॉईसही आहे, प्रत्येकाचीच आपली आपली आवड असू शकतं. आता कोणी लंडनला थंड हवेत जातं, कोणी थायलंडला जातं, कोणी कंबोडियाला, बँकॉक पटायाला जातं, सगळीकडे कोणी याच्यावर आहे. एखाद्याला तुरुंगात पुन्हा एकदा रामायण महाभारत वाचून सुद्धा शांतता मिळू शकेल. प्रत्येकाचे आपापले चॉईसेस आहे, प्रत्येकाचे आपापले रस्ते आहे, मार्ग आहे. तसा मोदींनी निवडलेला हा मार्ग आहे. त्यांना ध्यानधारणा करायला आवडतं, त्याच्यातनं त्यांना ऊर्जा मिळते, त्यांना शांती मिळते आणि ती पुढच्या कामांसाठी त्यांना आवश्यक ठरते. तर त्या सगळ्या गोष्टी खरं तर त्यांच्या पर्सनल गोष्टी, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे.
पण मोदींच्या सगळ्याच गोष्टींवर, म्हणजे खरं तर रादर त्यांच्या असण्यावरच, मोदी असण्यावरच ज्यांना आक्षेप आहे अशा मोदीफोबिक लोकांना यातही प्रॉब्लेम दिसला आणि तो अपेक्षितच होता. आता हे मोदींचं असं सगळं करणं वगैरे याच्यामध्ये प्रसिद्धी नाही का, राजकारण नाही का, आहे, तेही आहे, मान्य केलं. पण हे जेव्हा सार्वजनिक जीवनात असतं तेव्हा तुम्ही कुठेही गेलात, म्हणजे मोदी ध्यानधारणा करण्यासाठी 45 दिवस 45 तास ध्यानधारणा करण्यासाठी कुठेतरी जातात, ही कोणत्या चॅनलसाठी न्यूज नाही आहे मला सांगा. प्रत्येक वाहिनीसाठी ही मोठी न्यूज आहेच आणि प्रत्येक वाहिनीचा कॅमेरा तिथे जाणारच आहे. विरोधकांनी आक्षेप घेतलाय की कॅमेरे घेऊन कोण जातं, कॅमेरे जातातच, कॅमेरे जाणारच. प्रत्येक चॅनलसाठी ही मोठी न्यूज आहे. समजा चॅनल नाही गेले तर आज सोशल मीडियाचा जमाना आहे, लोक तिथे जातील, लोक मोदींना जाताना येताना त्यांचं शूटिंग करतील आणि त्या सगळ्या शूटिंग्स म्हणा किंवा ते सगळे फोटो सोशल मीडियावर टाकतील. त्यामुळे या गोष्टीला प्रसिद्धी मिळणं अपरिहार्य आहे. आता ते कोणालाच न सांगता बँकॉक पटायाला वगैरे जात नाही, त्याच्यामुळे असं होत नाही. बरं, तुम्हाला कोणी थांबवलंय का? आम्हालाही आवडेल की तुमचे बँकॉक, पटाया, थायलंडला तुम्ही काय करता, लंडनला तुम्ही कोणत्या घरात राहता, हे आम्हालाही लोकांनाही पाहायला आवडेल. तुम्ही घेऊन जा कॅमेरे, तुम्ही तुमच्या ह्याच्या तुम्ही नेत नाही, ठीक आहे, तुमचा प्रश्न आहे. मोदींसोबत कॅमेरे जाणार ही काळ्या दगडावरची रेघ झालेली आहे आजच्या प्रसिद्धीच्या युगामध्ये. असं होणार नाही की ती कोणत्याच चॅनलसाठी न्यूज नाही. बरं, हे कॅमेरे कुठपर्यंत जाणार? मोदींनी पूजा अर्चा केली, मोदींनी अमुक केलं तमुक केलं तिथपर्यंत. त्यानंतर जेव्हापासून त्यांची ध्यानधारणा ध्यानमंडपममध्ये सुरू झाली तिथे कॅमेरे जाणार आहेत का? तिथे मोदी बोलणार आहेत का लोकांशी? काय प्रचार करणार आहेत का? की मुलाखती देणार आहे? काहीच करणार नाही. ते झालं आहे त्यांचं सगळं करून. आणि आत्ताच्या त्यांच्या करण्याने प्रचारावर काहीही परिणाम होणार नाही. तो जे काय ठरवलेलं आहे लोकांनी ते ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे तिथे ते बोलणार आहेत का तुमच्या ह्यांच्याशी? मग तिथे आचारसंहिता भंग होतोय आणि अमुक तमुक वगैरे. 45 तास ते मौनात असणाऱ्या आतमध्ये, त्याचं लोकांना काय हे आहे, काय चॅनलवाले तरी किती वेळ काय दाखवणार आहे, काय हे? पण नाही, त्याच्यावर कंप्लेंट करून आणखी आपलं हसं करून घ्यायचं. म्हणजे हे दिवसेंदिवस ना हे सगळेजण असे हास्यास्पद होत चालले आहे. बरं, आता तुम्ही काल खरगेंनी सांगितलं, सगळेच जण सांगतात आहे, तेजस्वी यादव यांनी सांगितलं की 3 मोदींच्या मेहबूबा आहेत आणि त्या मेहबूबा त्यांना हरवणार आहे, महंगाई, बेरोजगारी आणि तिसरं काहीतरी असं, अशा सगळ्या भाषेमध्ये खरगेंनी सांगितलं की हे बहुमतापर्यंत वगैरे पोचू शकत नाही मोदी. आणि फेसबुकवर तर मोदी विरोधक पडलेलेच असतात दिवसभर, मोदी असे आहेत, मोदी हे आहे, म्हणजे मोदी होपलेस आहेत, मोदींचं काही होऊ शकत नाही वगैरे वगैरे. मग इतके जर ते काही कामाचे नाही आहेत आणि त्यांच्या ह्या सगळ्या सो कॉल्ड नौटंकीचा लोकांवर जर काही परिणाम होणार नाही आहे, मतदारांना उलट त्यांच्या सगळ्या गोष्टींचा काही वाटत नाही, तर मग कशाला काळजी करता? कुठे का जायना ते.
ध्यानधारणा करो, आणखी काही करो, त्याची कशाला तुम्ही काळजी करता, त्याच्यावर तुम्ही कशाला चर्चा करता? तुम्ही नका करू ना चर्चा, मीडियाला दाखवायचा मीडियाला दाखवू द्या, तुम्ही करू नका. तुम्ही स्वतः पण त्यांना प्रसिद्धी देता. कारण की का होतं हे असं दिवस रात्र? एका संसदेतल्या भाषणात मोदी स्वतः म्हणाले की आप क्यों सोचते रहते हैं मेरे बारे में, मेरे लोग मेरे समर्थक सोचते रहते हैं तो ठीक है, लेकिन आप क्यों दिन रात सोचते रहते हैं? ते तसंच झालंय. सकाळी उठल्यावर शेठ आज काय म्हणाले, काय केलं आज, आज फेकू काय म्हणाल, हीच यांच्या दिवसाची सुरुवात होते. अरे सकाळी उठल्यावर म्हणजे तुम्हाला काय प्रातर्विधी करायला सुद्धा पण मोदींचा हे घ्यावा लागतो का राजे हो? काय बोलता काय नाही, बायका पोरांशी तरी बोलता का की काय बाई काय करणार आहे आज स्वयंपाक पाणी, का पोरांना विचारता अभ्यास वगैरे काय केला का, सुट्टी कशी घालवली, काही नाही. दिवसभर उठून सकाळी उठून पुन्हा तेच, आज काय शेठनी केलं, आज काय फेकूनी. मोठमोठे लेखक, पत्रकार, विचारवंत वगैरे वगैरे हे सकाळी उठून त्यांच्या फेसबुक पोस्ट बघा, हेच असतं दिवसभर, हेच असतं. स्टंटबाजी याला सगळ्यांनी म्हटलेलं आहे विरोधकांनी. तर मला एक सांगा, राहुल गांधींनी परवाच्या सभेमध्ये पाणी प्यायले आणि बहुत गरमी है म्हणत असं डोक्यावर पूर्ण पाणी ओतून घेतलं, हा पण स्टंटच होता ना. त्यांना तसं करायला आवडतं, लोकांनी त्यालाही प्रसिद्धी दिली ना. माझं म्हणणं आहे त्याच्यात काहीच हे नाही आहे. निवडणुकीचा काळ आहे, वेगवेगळ्या मार्गाने तुम्ही कॅमेराचं हे करत राहणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे. पदयात्रेच्या वेळेला राहुल गांधींनी नव्हते केले का स्टंट, ते करत नाही का? त्यांची ती स्टाईल आहे, जे काय असेल त्याच्यातनं जनता निवडेल काय चांगलं आहे काय वाईट आहे. तुमचं टेम्पल रन, राहुल गांधींचं टेम्पल रन खरं आणि मोदींचं भक्ती मात्र नौटंकी, हे तुम्ही नाही ठरवायचं आहे ना, की नाही? त्याच्यामुळे मीडिया त्याला प्रसिद्धी देत राहणार आहे, तुम्ही तुमचं रक्त आटवू नका. तर या सगळ्या विरोधकांची विशेषतः म्हणजे राजकीय विरोधक तर मी समजू शकते, त्यांचं ते काम आहे, पण बाकी वैचारिक जे काय विरोधक आहेत सो कॉल्ड, त्यांची ही एनर्जी दिवसभर ते मोदी काय करतात, मोदी काय करतात, मोदी काय करतात ह्याच्यावरच हे असतं. म्हणजे मग मोदींनी काय बोलले त्याच्यावरही पोस्ट करण्याच्या मोठ्याच्या मोठ्या, महात्मा गांधी बद्दल मोदी बोलले, बरं प्रत्येक वेळेला विपर्यास करायचा, ते जे बोलले नसतात ते त्यांना चिकटवायचं आणि त्याच्यावर मोठमोठ्या लोकांनी खूप मोठ्या मोठ्या पोस्टी लिहायच्या की महात्मा गांधी कसे हे होते, तमुक तमुक नसतील, मोदींना महात्मा गांधी अजिबात माहीत नसतील, त्यांना मोदींना काहीच हे असेल, अज्ञानी आहेत ते. तुम्हाला महात्मा गांधी माहिती आहेत ना, तुम्हाला महात्मा गांधींचं तत्व माहिती आहे ना. मग एका माणसाचा द्वेष करत ही जी मानसिक हिंसा तुम्ही सतत गेली 20 वर्ष करता आहात, त्याच्यातनं बाहेर पडा ना राजे हो, त्याच्यातनं बाहेर पडा. किती काळ तुम्ही एका माणसाचा द्वेष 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 करत राहतात. अजूनही हे ते मोदींचे 15 लाख त्याच्यात अडकले आहे आणि तिथपासून आता गांधींच्या पर्यंतचं स्टेटमेंट, अजून काय ते मोदी बायोलॉजिकल सन कसा नाही आहे, प्रत्येक वाक्याचा विपर्यास. म्हणजे हे सांगण्याचा सुद्धा आम्हाला कंटाळा आलाय. मोदींना तर 20 वर्षांपूर्वीपासनं याचा फरक पडणं बंद झालाय, त्यांनी या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणं बंद केलंय. फक्त ते याचा पॉलिटिकल वापर मात्र छान करत असतात, पण मानसिक त्रास नाही करून घेत.
आता अलीकडे मोदी समर्थक, मोदी भक्तांनाही याचा काहीच त्रास होत नाही, तेही हसत राहतात, तेही तुम्हाला एक्सप्लेनेशन देण्याच्या भानगडीत पडत नाही, काही सांगण्याच्या भानगडीत पडत नाही. मग याचा त्रास कोणाला होतोय? तो फक्त तुम्हाला. सगळ्या या ज्या मोदी द्वेष्ट्यांना, मोदी फोबिक लोकांना आहे त्याचा त्यांना सतत त्रास होतोय. म्हणजे आता उन्हाळ्याचे दिवस आहे, सुट्टी बिट्टी एन्जॉय करा, बायका पोरांसोबत काहीतरी करा, ते दिलं सोडून मोदी काय करतात ते इकडे भिंग लावून बसतात. मोदी काय बोलतात, मोदी काय करतात ह्याच्याचकडे बघत राहतात. असं नका करू मित्रांनो. कसं आहे ना, मोदी यावेळीही दणकून जिंकणार आहेत, चांगल्या जागा घेऊन बहुमताने सरकार स्थापन करणार आहे. आता अशा वेळेला हे काय डोक्याचे केस उपटून घेतील का काय करतील मला तर काही समजत नाही. त्याच्यामुळे खरं सांगायचं ना राजेहो, तर ध्यानधारणेची गरज या सगळ्या लोकांना आहे, ज्यांना मोदी द्वेषांनी एवढं पछाडलेलं आहे त्यांना या ध्यानधारणेची, विपश्यनेची गरज आहे. पण आता विपश्यना म्हणा, ध्यानधारणा म्हणा, हे आपल्या भारतीय संस्कृतीतले गोष्टी आहे आणि मोदी भारतीय संस्कृती लोकप्रिय करतात म्हणून यांना भारतीय संस्कृती पण आवडत नाही. मग आता करतील काय, करतील तर करतील काय, नाही की नाही? त्याच्यामुळे काय गेला बाजार, तुम्ही असं करा, तुम्ही बँकॉक पटायाला जाऊन जरा मनाची शांती करा इलेक्शन नंतर. बँकॉक पटाया परवडत नाही का? मग लक्षद्वीपला जा. लक्षद्वीपही कसं जाणार, तिकडे मोदींनी प्रचार करून ठेवलेला आहे लक्षद्वीपचा. बघा बाबा, तुम्ही आता तुमच्या मानसिक शांतीसाठी काय करता. आम्ही तर आनंदात आहोत, आम्हाला काही फरक पडत नाही. आणि या ध्यानधारणेने ना आम्ही आमचा पंतप्रधान निवडत आणि ना त्याचा निवडण्याचा नकार देत. असो, आम्ही नॉर्मल माणसं आहोत. तुम्ही आम्हाला अज्ञ म्हणत असाल तरी आम्ही सर्वसामान्य माणसं आहोत. आमचा विवेक जागृत आहे. आता इथेच थांबते. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Ghanghor चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.